भक्ती कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी अकरा एप्रिल रोजी रमजान ईदच्या पवित्र दिवशी आमची जे आपले तालुक्याचे उपविभागीय अधिकारी आणि मैसाचे अधिकारी यांच्यासमोर चर्चा झाली आणि त्या चर्चेनुसार असं ठरलं की मैसाव कालव्याचं पाणी सांगोलाकडे आहे तीन वितरिकातून जाणार जे पाणी आहे ते सगळं बंद करून पूर्ण वेगानं पाणी उमदीपर्यंत पाणी सोडण्याची चर्चा झाली आम्ही गोलेश्वर पाटा येथे एक शेतकरी आणि अधिकारी प्रफुल्ल वाघमारे साहेब पवार साहेब यांच्यासोबत बसलो आणि त्या शेतकऱ्यांच्यासोबत चर्चा आणि ते असं ठरलं की सोमवारी पाणी आपलं उमदीला पाणी दिलं जाईल असं ठरलं होतं पण तसं काय झालेलं नाही आज सोमवार गेला मंगळवार गेला पाणी सोडलेलं नाही आता उमदी आणि उमदीपासून येळवीपर्यंतच्या ज जवळजवळ एक हजारो एकर द्राक्ष बागा आणि ऊस शेती आहे त्या ऊस शेतीने द्राक्षबागा पाण्याअभावी जळून जात आहेत द्राक्षबागांच्या ज्या काड्या आहेत त्या काड्या बनत आहेत छाटण्यासुद्धा लांबलेल्या आहेत कारण पाणी नाही आहे पिण्यासाठी पाणी नाही शेतीसाठी पाणी नाही हजारो एकर द्राक्ष बागा आहेत त्या सर्व द्राक्षबागांच्याकडे शेतीच्याकडे दुर्लक्ष करून प्रशासन सांगलेलं पाणी नेण्यासाठी अतिशय बांधील आहे आणि हे सगळं करत असताना आपल्याकडचे फुडानी आपले जतचे आमदार मान्य विक्रमदादा सावंत साहेब हे नागपुरामध्ये बसून आहेत तिथं सगळं आपलं जत तालुका दुष्काळानं दुष्काळानं आला आहे जळून चालला आहे यांना राजकारण सुचते त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही उद्या एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण प्रांताधिकारी कार्यालय यांच्यासमोर प्रांताधिक अधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत उद्या रामनवमीचा नु, नवमीचा एक पवित्र दिवस आहे पण तरीसुद्धा पाणी सगळ्या सगळ्यासाठी महत्त्वाचं आहे रामनवमी असेल किंवा असेल पण पाणी महत्त्वाचं आहे तर पाण्यासाठी आम्ही उद्या एक दिवसाचं लक्ष्मी कुपोषण करणार आहोत त्या उद्या उद्या देखील प्रशासनानं दखल न घेता जर पाणी नाही सोडलं तर पुन्हा आमचा आंदोलनाचा जो मार्ग आहे तो आचारसंहितेचा भंग दे किंवा आमच्यावर काही केसेस दाखल होतील ते सगळ्या परवा न करता तर उद्यानंतर आम्ही शंभर टक्के आंदोलनाचा मार्ग आम्ही स्वीकारू तत्पूर्वी प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की उमदी परिसरामधल्या उमदी ते सरमडी परिसरामधल्या द्राक्ष भागाने ऊस शेती अतिशय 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 संकटात आहेत त्या सर्वांना राखण्यासाठी हे सर्व शेतकऱ्यांचं हे धन किंवा शेती हे सगळं साबुत ठेवण्यासाठी प्रशासनानं उद्याच्या उद्या पाणी सोडावं अन्यथा आमच्या आम आंदोलनाचा मार्ग आम्हाला मोकळा करून तुम्हीच आम्हाला मोकळा करून दिल्यासारखं होईल आणि याची दक्षता प्रशासनानं घ्यावी अशी विनंती करतो आणि जे पुढारे आहेत जत तालुक्यामधले जे पुढारे आहेत त्यात विशेषतः सध्या जे फुडाळे आमदार आहेत विक्रमदादा सावंत आहेत त्यांनी जरा जत तालुक्याकडे लक्ष द्यावं जत तालुक्यामध्ये शंभर रुपये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे आणि शेती शेतीसाठी जत आहे कुठेही पाणी दिलं जात नाही सांगोल्याला तीन तीन वितरेकेतनं पाणी फुल्ल वेगानं चालू आहे जत तालुक्याला तुम्ही निवडून दिलं पाण्याच्या नावाखाली तुम्ही पाण्याच्या नावाखाली निवडून दिलेला गैरफादा घेतला पाच वर्षे सत्ता उभली तुम्ही जिल्ह्याचे उपाध्यक्ष अध्यक्ष झाला काँग्रेसचे तुम्हाला आता सगळं राजकारण खासदार कोणाचा आणायचा किंवा काय करायचं ह्यामध्ये तुम्ही जो जो, जो दोन दो महिने आता तिकडं गुंतून पडलात पण मतदारसंघाकडे पूर्ण तुमचं दुर्लक्ष आहे मतदारसंघाच्या पुन्हा तुम्हाला तिकडे जाऊन काही खासदारकी लढवायची नाही आहे तुम्हाला आमदारकीच पुन्हा लढवायच्या येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये तीन ते चार महिन्यामध्ये आमदारकी आहे तर तुम्हाला माझी स्पष्ट विनंती आहे तुम्ही स्पर्धेत राहण्यासाठी की किंवा स्पर्धेत राहण्यासाठी का होईना पण ह्या आमच्या जरा प्रश्नाकडे लक्ष द्या आमच्याकडे ते सांगोलाचं पाणी पूर्णपणे बंद करा आणि ते पाणी बंद करून जत तालुक्याच्या उमदीपासून ते बाज डपळापूर म्हणजे जोडा भाग आपला जत तालुक्याचा आहे जत तालुक्याच्या वाट्याला येणारा ऐंशी टक्के पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती मी विक्रमदा सावंत यांना करतो त्यांनी राजकारण जरा सोडावं राजकारणात हे आता खासदार आमदार हे सगळे होत असतात पण ते शेतकऱ्यांनी जगणे महत्वाचं हो आहे तो जगवण्यासाठी विक्रम